दिवसभर थोडा आराम केला आणि संध्याकाळी 5:30-6 वाजता गेले होते टेरेसवरती. आणि टेरेसवरती गेल्यानंतर असा खूप छान असा सनसेट दिसला. मग काय पटकन व्हिडिओ काढून घेतला आणि थोडा वेळ बसले आणि खाली आले. खाली आल्यानंतर अशी मी फ्रेश झाले. आणि या तुरीच्या भाजीची भाजी तुम्ही करता का ते मला सांगा. आणि मस्त फ्रेश झाली आणि थोडीशी भूक लागली होती इथे, म्हणून मी चहा आणि टोस्ट खाल्लं. आणि नित्याचं पण लगेच हातपाय तोंड धुतलं आणि तिलासुद्धा स्वेटर घालून घेतलं, कारण गावाकडे थंडी इतकी बेकार पडली ना की काही विचारूच नका. तुमच्याकडे सुद्धा थंडी आहे का? आणि मग नित्याला घेऊन मी थोडी मठामध्ये गेले, कारण नित्याला बाहेरून आणलं ना की ती मग छान खेळते. आणि नित्या तर इथं दिदीच्या सायकलवरून उतरायला तयारच नव्हती. तिला कसं बसं घरी आणलं आणि संध्याकाळची देवपूजा करून घेतली. आणि नित्या खेळायला लागली होती तोपर्यंत मी लागले स्वयंपाकाला. तसं आज खासच बेत बनवणार होते. आता तुम्ही म्हणाल इतकं मोठं मोठं कांदा आणि टोमॅटो कशासाठी चिरलाय, तर आज बनवणार होते पनीर टिक्का आणि नान. त्याच्यासाठीच मी ते काही मसाले वगैरे वापरले आणि एक्स्ट्राचं फक्त त्याच्यामध्ये कडवलेलं एक चमचाभर तेल बेसन घातलं आणि मगाशी चिरलेलं कांदा, टोमॅटो, शिमला मिरची त्याच्यात घातलं आणि पनीरसुद्धा स्वच्छ धुवून कट करून त्याच्यामध्ये घातलं आणि छान असं मॅग्नेट करायला एक 15 ते 20 मिनटं ठेवून दिलं.
आणि थोडंसं
आणि पनीर मॅग्नेट होईपर्यंत इथे मी नानची तयारी करायला घेतली. 2 फुलपात्र दूध घेतलं, अर्धा फुलपात्र दही घेतलं, चमचाभर साखर घातली आणि चमचाभर तेल घातलं.
होती.
छान असं हलवून घेतलं. आणि इथे मी ना अर्धा किलो मैदा वापरला होता, तो असा छान चाळून घेतला आणि त्याच्यामध्ये खायचा सोडा घातला. तसं बेकिंग पावडर घालतात पण माझ्याकडे तर काय नव्हतं. मग चवीनुसार मीठ घातलं आणि थोडं थोडं करत असं छान मळवून घेतलं. इथे ना मी चपातीला बनवतो त्याच्यापेक्षा अशी सैलसरच पीठ मळलं होतं. आणि मग पीठ भिजायला ठेवलं आणि इथे मी पनीर बनवायला घेतलं. 2 चमचे कढई तेल घातलं आणि मग अशी मॅग्नेट केलेलं पनीर सगळं असं फ्राय करून घेतलं. 5 मिनटं फ्राय केल्यानंतर त्याच्यामध्ये बारीक कट करून कांदा घातला, तो सुद्धा फ्राय केला. आणि ते मी धने जिरे पूड, गरम मसाला, लाल तिखट असं वापरलं आणि ते थोडंसं गरम पाणी वापरलं. गरम पाणी वापरलं कारण ना इथे मसाल्यांची चव तशीच राहते म्हणून गरम पाणी वापरलं. आणि मग अशी भाजून घेतलेलं पनीर त्याच्यामध्ये टाकून घेतलं आणि वरून थोडीशी कोथिंबीरसुद्धा घातली आणि माझ्याकडे लोणी होतं म्हणून लोणीसुद्धा टाकलं. आणि पनीर तर रेडी झालं. मग इथे बनवायला घेतलं होतं मी ना.
आता रोज तर काय हॉटेलला जाणं जमत नाही, त्याच्यामुळे ना हॉटेलसारखंच घरी काहीतरी असं बनवायचं कायम चालूच असतं माझं. आणि इथे पटकन मी नान पण बनवून घेतलं आणि किचनची काही अवस्था अशी झाली होती. किचन तर झालंच होतं घाण, पण तवा तर काय विचारायचं कामच नाही. आणि सगळं मी आवरलं आणि जेवण करायला बसले. मस्त असं पनीरवरती लिंबू पिळून घेतला आणि नित्याला सुद्धा रोटी खायची होती. तसं छान झाला होता बरं का बेत, पहिल्यांदाच बनवलं होतं पण मस्त झालं होतं. तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा.